आज दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी काशी माळी समाज सुकेणे येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कसबे सुकेणे उपसरपंच अनुपमाताई जाधव, सोसायटीचे चेअरमन सचिनजी भंडारे, माळी समाज अध्यक्ष सदाशिवआप्पा शेवकर, आमदार दिलीप काका बनकर आणि सर्व समाज बांधव उपस्थित होता. समाजातर्फे काकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी काकांनी आपले मनोगत मांडले.
थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांनी या राज्यासाठी, देशासाठी हे महान विभूती आहेत. आपण कायमस्वरूपीच म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, पुरोगामी विचाराचा महाराष्ट्रामध्ये महात्मा फुलेंनी जी चळवळ उभी केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला जगायचं कसं त्याचा मंत्र दिला, हे खूप महत्त्वाचं आहे. त्या त्या काळामध्ये अतिशय अडचणीच्या परिस्थितीतसुद्धा हा देश कसा एक संघ राहील, देश स्वतंत्र कसा होईल, ते कामं या समाज धुरीणांनी त्या ठिकाणी केलं. स्त्री शिक्षणाची पहिली चळवळ सुरू करत असताना स्वतःच्या पत्नीला सावित्रीबाई फुलेंना त्या ठिकाणी सांगितलं की आपल्याला पुरुषांबरोबरच स्त्रियांना सुद्धा शिक्षण त्या ठिकाणी दिलं पाहिजे. अनेक अडचणीमधून त्या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणाची चळवळ त्या ठिकाणी सुरू केली आणि हळूहळू ही सर्व शिक्षणाची दारं तुमच्या माझ्यासाठी त्या ठिकाणी शासनाने सुद्धा मोकळी करून दिली.